नाही तर असं की sharad pawar साहेब आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या विरोधात प्रचार आले नाही, ही तर मग मोठी बातमी होईल. त्यामुळे हा म्हणजे जगाचे जे काही 9 आश्चर्य आहेत त्या ते आश्चर्य होईल. त्यामुळे त्यांनी प्रचाराला ते येणार आहे, त्याचे नवीन काही नाही आहे. विखे विरोधात प्रचार करणं हे त्यांचा धर्मच आहे.
जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री radhakrishnan vikhe patil यांनी पत्रकार बंधूचं मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतो. वृत्तपत्र तसेच मीडिया सर्व फॉलोअर्स यांचं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत. टायरवाले, जिनकर, अनुभव जाधव या सर्वच कार्यकर्त्यांचे सुद्धा मनपूर्वक स्वागत करतो आणि पुढील सूत्रे
माईकवर बोललं पाहिजे.
नाही नाही, असंच बोला.
चला, करा. त्या गाण्याचं त्यांना पाडून द्या, त्यांना लिंक पाडून द्या ना.
केलेलं आहे. खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्यावर एक गाणं आपण प्रसिद्ध करत आहोत. याच्यामध्ये धनंजय जाधव यांनी हे गाणं प्रसिद्ध केलेलं आहे.